कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गाव प्रसिद्ध आहे विठ्ठल बिरदेव यात्रेसाठी. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले विठ्ठल बिरदेव हे शिव आणि विष्णूंचे अवतार मानले जातात. दरवर्षी अश्विन महिन्यात ही यात्रा भरते. या यात्रेसाठी प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा या राज्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने हजेरी लावतो. यात्रेसाठी विजापूरहून आलेले मानाचे बाशिंग बिरदेवास अर्पण केले जाते. या यात्रेसाठी सोलापूर जिल्ह्यातील अंजनगावचे फरांडे बाबा चालत पट्टणकोडोलीला येतात. तोरणमाळ येथून सर्व मानकऱ्यांना घेऊन फरांडे बाबा ढोल कैतालाच्या निनादात हेडाम नृत्य खेळत मंदिरापर्यंत जातात. यावेळी लोक भंडारा व लोकरीची उधळण करतात. हेडाम खेळतेवेळी फरांडे बाबा तलवार आपल्या पोटावरती मारतात. हे दृश्य अंगावरती रोमांच उभे करणारे असते. फरांडे बाबा मंदिरात पोहोचल्यावर त्यांच्याकडून भविष्याचे कथन म्हणजेच भाकणूक केली जाते व या यात्रेच्या मुख्य दिवसाची सांगता होते. पुढील पाच दिवस पालखी सोहळा होतो व शेवटच्या पालखी सोहळ्याच्या दिवशी फरांडे बाबा पालखी मागे ओवी म्हणत भागुबाई देवीची ओटी भरतात व यात्रेची सांगता होते. मित्रांनो, तुम्ही कधी या यात्रेला गेले आहात का हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.